नमस्कार, कशा आहात आपण? आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवनवीन कधीच न पाहिलेल्या खूपच महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स. यामुळे तुम्हाला भरपूर पैशांची बचत करता येईल, घरही ऑर्गनाइज होईल आणि तासाभराची कामं चुटकीसरशी होतील. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. बऱ्याच वेळा आपण शेंगदाणे भाजतो आणि त्याचा पाचोळा वेगळा करायला गेलं की घरभर अशा प्रकारे राडा होतो, कचरा होतो आणि आपलं काम अजूनच वाढतं. आता तुम्ही म्हणाल पाचोळा तर वेगळा करणं गरजेचं आहे, कसा करायचा? तर त्यासाठी बघा, याला फुंकर मारून न काढता किंवा फटकून न काढता आपल्याकडे असणारा हा झाऱ्या वापरायचा, जो की आजकाल सर्वांच्या घरी असतो. आणि या झाऱ्याच्या मदतीने अगदी यामधील जो पाचोळा आहे आणि भाजलेले शेंगदाणे पूर्णपणे वेगळे होतात, काहीच पसारा होत नाही. आता बघू शकता प्लेटच्या अगदी कडेला सुद्धा हा पाचोळा जात नाहीये. खूपच सोपी ट्रिक आहे, यामुळे तुमचं हे लवकर काम होईल आणि घरभर कचरा होणार नाही आणि परत घर स्वच्छ करायची गरज पडणार नाही. बघू शकता याला फुंकर मारून किंवा पाखडून काढायला गेलं तर किती जास्त वेळ लागला असता, पण या पद्धतीने हे काम आपलं खूप सोपं झालेलं आहे. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. अगदी लहान मुलांना जरी हे काम दिलं तरी ते खूप आवडीने करतील. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बघू शकता एवढ्या मोठ्या शेंगदाण्यातून मला पाचोळा वेगळा करायला खूप वेळ लागला असता, पण हे काम अगदी चुटकीसरशी झालेलं आहे या ट्रिकमुळे. यानंतर शेंगदाण्याच्या पाचोळ्यामुळे असं घर कधीच तुमचं घाण होणार नाही. यानंतरची आपली टीप आहे, बऱ्याच वेळा काय होतं, मुलं पेन्सिलने इकडे तिकडे काहीतरी लिहितात आणि आपल्याकडे जर ऐनवेळी एमर्जन्सीच्या वेळी रबर नसेल तर हे खोडायचं कसं, याला अगदी पूर्णपणे स्वच्छ कसं करायचं हा आपल्याला प्रश्न पडतो. तर अशा वेळेस आपल्याकडे असलेलं हे रबर आपल्याला खूप कामी येऊ शकतं. तर इथे बघा, रबर तुम्ही हातामध्ये घेऊन देखील याला वापरू शकता, पण इकडे तिकडे निसटतं म्हणून मी याला बोटावरती असं लावलेलं आहे. आता बघा, आपण खोड रबर शिवाय इरेजर शिवाय कसं याला व्यवस्थित असं पेन्सिलने लिहिलेलं पूर्णपणे काढू शकतो. बघू शकता अगदी सहज हे स्वच्छ होतं. नक्कीच तुम्ही पण एमर्जन्सीच्या वेळी किंवा इरेजर मिळत नसेल तर ही ट्रिक फॉलो करू शकता. रबर वापरला आहे की खोड रबर अगदी ओळखायला येणार नाही, काळसर डागही राहत नाहीत, खूप छान हे स्वच्छ होतं. परत एकदा मी तुम्हाला याला स्वच्छ करून दाखवते. बऱ्याच जणांना शंका असेल की खरंच असं स्वच्छ हे होतं का, तर बघू शकता अगदी सहज आपण याला अशा प्रकारे लिहिलेलं मिटवू शकतो, पूर्णपणे काढू शकतो. तेही अगदी काही सेकंदातच होतं, असं नाही की खूप जास्त घासावं लागतं, पेज खराब होईल, अजिबात नाही. ही आहे रबरची कमाल. यानंतरची आपली टीप आहे, आपण पेन वापरतो आणि हा पेन संपला की याला फेकून देतो, पण याचं जे झाकण आहे किंवा पेन आहे त्याला आपण खूप छान रियूज करू शकतो. एक आपली टाकाऊपासून टिकाऊ वस्तू इथे तयार होते. यामुळे आपल्याला घर ऑर्गनाइज करता येईल, डेकोरेशन देखील होईल आणि पैशांची बचत देखील होईल. एवढे जास्त फायदे होणार आहेत एका संपलेल्या पेनामुळे. तर आता बघा, इथे मी डबल टेप घेतलेला आहे. आता आपण हे जे झाकण आहे ते वापरणार आहोत. पेन कसा वापरायचा ते मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलं होतं. अजून त्याचे काही वेगवेगळे उपयोग बघायचे असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, लवकरच त्यावरती एक डेडिकेटेड मी व्हिडिओ घेऊन येईल.
तर आता इथे डबल टेप मी घेतलेला आहे. पेनाच्या साईडला जे आपल्याला दिसत आहे लांब दांडी, त्याच्या अपोजिट साईडला याला असं लावायचं आणि त्यानंतर घरामध्ये कुठेही तुम्ही याला चिटकू शकता. डबल टेपच्या मदतीने अगदी सहज हे मजबूत असं बसतं. आणि त्यानंतर बघायला डेकोरेशनसाठी आपण कसं वापरू शकतो आणि फक्त डेकोरेशनच नाही तर याने आपण की होल्डर सारखा देखील याचा उपयोग करू शकतो. फक्त डबल टेप टाईट व्यवस्थित बसवा. आता बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि नक्कीच तुम्हालाही हे आवडलं असेल. जे आपण कचऱ्यात फेकून देणार होतो त्यापासून आपण एक ऑर्गनायझर आणि डेकोरेशनचा आयटम बनवलेला आहे. या अगोदर काही कॉमेंट्स आल्या होत्या की हे स्टिकर तुम्ही कुठून घेतलं, तर हे स्टिकर नसून हे मी स्वतः इथे ड्रॉइंग केलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती याचा शॉर्ट व्हिडिओ देखील आहे, तुम्ही बघू शकता. आणि पेनाच्या झाकणाचा असा वापर नक्की करून बघा, आवडला असेल तर शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे लसूण सोलण्यासाठी. लसूण सोलण्याचं काम बऱ्याच जणांना अवघड, किचकट आणि वेळखाऊ वाटतं, त्यासोबत नखांच्या अवतीभोवती देखील त्रास होतो. पण लसूण न सोलता जर तुम्हाला वापरता आला तर किती चांगलं होईल ना, कारण की यामध्ये आपला बराच वेळ वाचतो. तर इथे आपल्याला बघा काय करायचं आहे, लसूण सोलायचा नाही, फक्त अशा प्रकारे याच्या कळ्या अशा वेगळ्या करायच्या. आणि इथे आपण घ्यायची खिसणी, खिसणीवरती सरळ ही लसणाची कळी ठेवून दाबून याला आपण खिसून घ्यायचं. अगदी जो लसणाचा भाग आहे तो अशा प्रकारे खिसला जातो आणि पाचोळा जो आहे तो आपोआप त्यापासून वेगळा होतो. म्हणजे आजपासून तुम्हाला लसूण सोलायची गरजच पडणार नाही. अशी ही कमालीची ट्रिक आहे, एकदा करून बघा. हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये भरपूर लसूण लागतो, ते सोलत बसत नाहीत, तर सरळ अशा प्रकारे त्याची पेस्ट मिळते आणि त्यासोबत पाचोळा देखील वेगळा होतो. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. बघू शकता पेस्टमध्ये अजिबात लसणाचा पाचोळा येत नाही, असा आपोआप तो वेगळा होतो आणि खूप छान हे आपलं लवकर काम होतं. यानंतरची आपली टीप आहे, आता पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये थंड वातावरणामध्ये जे कडधान्य असतात त्याला अजिबात मोड येत नाहीत. अगदी दोन तीन दिवस ठेवलं तरी मोड येत नाहीत, अगदी त्यावरती बुरशी यायला लागते आणि खराब होतात. त्यामुळे तुम्हाला जर कडधान्याला थंडीच्या दिवसातही किंवा पावसाळ्यामध्ये देखील मोड आणायचे असतील लवकरात लवकर, तर ते आपले कडधान्य जे आहेत ते ठेवायचे पोळी डब्यामध्ये. जे आपले पोळी डब्बे असतात ना त्यामध्ये खूप छान याला अशी दमट वातावरण तयार होतं आणि त्यामुळे हे कडधान्याला खूप छान असे मोड येतात. बघू शकता किती छान एका रात्रीतच मोड आलेले आहेत. अजून जर एक दोन तास याला असं ठेवलं तर अगदी लवकरच यामध्ये पूर्ण आपल्याला पाहिजे तसे मोड आलेले असतात. नक्की ट्राय करा, कितीही थंड वातावरण असू दे तरी तुम्ही अशा प्रकारे कडधान्याला सहज एका रात्रीमध्ये मोड आणू शकता, तेही कपड्यामध्ये न बांधता. यानंतरची आपली टीप आहे वाती बनवण्यासाठी. आता बघा गौरी गणपती भरपूर असे सण उत्सव येणार आहेत ज्यामध्ये आपल्याला अखंड वात लागते किंवा अशा फुलवाती लागतात. वेगवेगळ्या वाती लवकरात लवकर कशा तयार करायच्या ते बघूयात, कारण की बऱ्याच जणांना वाती बनवायला जमत नाही, ते विकत घेतात. पण हे खूप सोपं असं काम आहे, फक्त याला तुम्ही एकदा लक्षपूर्वक बघितलं तर अगदी सोपं होईल. यासाठी मी थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि दूध कशासाठी ते आपण पुढे पाहूयात. दूध आणि त्यामध्ये मी थोडंसं कुंकू टाकलेलं आहे. आता बघा फुलवात कशी अशी गोल तयार होते, तर त्यासाठी अगदी गोलाकारात कापूस तयार करायचा, त्याच्या कडा पातळ करायच्या आणि अशा प्रकारे समोरचा भाग दाबून अगदी त्याला टोकदार करायचा आणि याला दूध लावायचं समोरून, कारण की दूध लावल्यामुळे आता हे जेव्हा वाळतं त्यावेळेस हा समोरचा भाग खूप छान कडक राहतो. यामध्ये तुम्ही तेल टाकल्यानंतरही फुलवात इकडे तिकडे पडत नाही, खूप छान तुम्ही याला पेटवू शकता. बऱ्याच वेळा जे फुलवातीचं समोरचं टोक असतं ना ते खाली पडतं आणि त्याला व्यवस्थित आपल्याला लावता येत नाही, पण दूध आणि इथे कुंकू लावल्यामुळे दिसायला सुंदर दिसतं, त्यासोबत फुलवात खूप छान टाईट राहते. आणि अशा प्रकारे अगदी गोल छान फुलवाती आपण तयार करू शकतो. फक्त गोल असा कापूस तयार करायचा, कडा पातळ करायचा आणि अशा प्रकारे मोदक केल्यासारखं अगदी वरती जो भाग येतो त्याला असा पीळ द्यायचा आणि त्यानंतर दूध लावायचं. पाहू शकता किती सोपी पद्धत आहे, खूप कमी वेळात तुम्ही भरपूर अशा वाती तयार करू शकता. समोर कुंकू लावल्यामुळे वाती सुंदर दिसतात आणि दूध लावल्यामुळे समोरचा भाग कडक होतो आणि खूप छान वाती भरपूर वेळ जळतात. यानंतर बघा आता अखंड वात कशी बनवायची हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो किंवा ज्या पिळदार वाती असतात त्या बऱ्याच जणांना जमत नाही, तर त्यासाठी खूपच महत्त्वाची टीप जेणेकरून लवकरात कमी वेळेत तुम्ही या वाती बनवू शकता. तर यासाठी मी अगरबत्तीची काडी घेतलेली आहे, तुमच्याकडे लांब सुई असेल तर ती देखील वापरू शकता. आता इथे बघा थोडासा कापूस घ्यायचा आहे आणि बरेच जण याला फरशीवरती प्लेटवरती बनवतात, पण त्यामध्ये गुळगुळीतपणा असल्यामुळे वाती सरकतात आणि यामध्ये वाती बनायला भरपूर वेळ लागतो. पण त्या ठिकाणी जर तुम्ही अशा प्रकारे गाळणी किंवा जाळीदार एखादी प्लेट वापरली जेणेकरून यामध्ये कसा ओबडधोबड भाग असतो, खडबडपणा असतो, जेणेकरून खूप छान लवकर या वाती तयार होतात. कमी वेळेत जास्त वाती बनवायच्या असतील तर अशा प्रकारे गाळणीचा किंवा एखाद्या जाळीदार प्लेटचा नक्की तुम्ही वापर करा, खूप छान आपलं हे लवकर काम होतं. बरेच जण रांगोळी टाकून ह्या वाती बनवतात, रांगोळीमुळे घरभर राडा होतो, पण त्यापेक्षा तुम्ही गाळणीचा जर उपयोग केला तर कमी वेळात तुम्ही भरपूर अशा वाती बनवू शकता. अखंड वात बनवायची असेल तर कापूस थोडा जास्त घ्या आणि लांब अगरबत्तीची काडी घ्या, जेणेकरून अशा प्रकारे तुम्ही जाड आणि लांब वाती बनवू शकता. ही आहे गाळणीची कमाल. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. धन्यवाद.